ज्वारीची भाकरी बघा मी तुम्हाला करून दाखवते. आता मी पीठ घेतलेलं आहे, थोडं थोडं पाणी टाकून बघा पीठ मळून घेते. थोडंसं पातळ झाले. पीठ बघा चांगलं मळून घ्यायचं मस्त मध्ये, असं मऊ लुसलुशीत. हे बघा मस्त मध्ये मळून झालेलं आहे. तर बघा एक हा गोळा घेते एवढा. बघा मी एवढी भाकरी करणार आहे. थोडंसं पीठ घेते. हे बघा असं करायचं, असं असं थापायचं. अशी मी भाकरी छान अशी थापून घेतलेली आहे. अशी अल्लाद उचलायची आणि अशी टाकायची. लगेच पाणी नाही लावायचं, थोड्या उशिराने लावायचं. उशिरा म्हणजे एकदम सुकू पण नाही द्यायची भाकरी. हे बघा मस्त मध्ये आता ह्याला मी पाणी लावून घेते. आणि एक महत्त्वाची टिप्स सांगते, जर तुमची भाकरी तव्याला चिटकत असेल तर भाकरी करण्या अगोदर तव्याला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे भाकरी छान होतात. तवा गरम आहे ना, हाताला चटके बसतायत म्हणून असं हे करते.
मस्त मध्ये बघा. आणि भाकरीला चिरा का जातात माहिती आहे? पाणी टाकल्यावर हे पाणी सुकू द्यायचं नाही, असं लगेच थोड्या वेळाने असं असं पलटी करायचं. हे बघा खालच्या साईडनी पण चांगली अशी भाकरी. हे बघा खालच्या साईडनी पण मस्त मध्ये भाकरी शेकून घ्यायची. तुम्ही बघू शकता असं कपड्याने दाबून दाबून शेकायची चांगली अशी. उलटण्याने कसा जोर पडत नाही ना, कपड्याने सगळीकडे चांगली अशी एकसारखी भाजली जाते. हे आता पलटी करते. बघा तुम्ही किती छान भाकरी भाजलेली आहे मस्त मध्ये. आता इकडून बघा वाफ चाललेली आहे, त्याच्यामुळं भाकरी काही जास्त फुगलेली नाही आहे. हे बघा बघू शकताय का, पण नरम झालेली आहे चांगली अशी. खूप ठिकाणी अशी हे झालेली आहे, दोन तीन ठिकाणी, त्याच्यामुळं वाफ जात आहे, पण छान नरम झालेली आहे. हे बघा मस्त मध्ये झालेली. हे बघा मस्त मध्ये भाकरी झालेली आहे. तुम्ही अशाच प्रकारे भाकरी बनवा, मस्त चवीला लागते. फुगली नाही तरी काय नाही. हे बघा वाफ साईडने निघत आहे, त्याच्यामुळे भाकरी फुगत नाही. हे बघा मी बघा दुसरी भाकरी पण अशाच प्रकारे केलेली आहे. आता सगळीकडून पाणी लावून घेते. पाणी टाकल्यावर बघा उलटून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण शेकून घेते. हे बघा बघू शकता दुसरी भाकरी किती छान अशी फुगलेली आहे. बघा अजिबात फुटलेली नाही आहे. होतं असं कधी कधी भाकरी फुटते, पण ही बघा दुसरी किती छान झालेली आहे. त्यात तेच पिठाची मळलेली केलेली आहे, म्हणजे मग अशी जे पीठ मळलेले मी त्याच पिठामध्ये केलेली आहे. बघा किती छान भाकरी फुगलेली आहे, टमटमीत फुगलेली आहे. आणि भाकरी शेकताना जरा काळजी घ्यायची, नाही ते कधी पण वाफ कुठल्याही साईडने बाहेर निघते, त्याच्यामुळं हात भाजू शकतो. शक्यतो कपडा किंवा असं उलटण्याने शेकायचं, डायरेक्ट हात नाही लावायचा, नाही तर भाजू शकतं. झालेली आहे बघा मस्त मध्ये भाकरी. मिरचीच्या खरड्याबरोबर तर अजूनच छान लागते. चला तर मग बाय. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.